नमस्कार, आज आपण पाहणार आहोत शाश्वत विकास अहवाल जो दोन हजार पंचवीस साली आला आहे, त्यामध्ये काय आहे आणि ह्या शाश्वत विकास अहवालामध्ये भारत हा प्रथमच पहिल्या शंभरमध्ये आलेला आहे. भारताची क्रमवारी सुधारली आणि भारत प्रथमच पहिल्या शंभरमध्ये आला आहे. आणि शाश्वत विकास ध्येय निर्देशांक म्हणजे काय याची एक थोडक्यात आपण माहिती घेऊया. तर शाश्वत विकास अहवाल दोन हजार पंचवीस भारतानं शंभरपैकी सदुसष्ट गुण मिळवलेत आणि प्रथमच शाश्वत विकास ध्येय अहवालात क्रमवारीमध्ये अव्वल शंभर देशांमध्ये भारताला स्थान मिळाले. सेव्हिल येथे होणाऱ्या चौथ्या आंतरराष्ट्रीय विकास वित्तपुरवठा परिषदेच्या आधी प्रकाशित झालेला हा शाश्वत विकास अहवाल दोन हजार पंचवीस अत्यंत महत्त्वाचा आहे. सेव्हिल येथे ही चौथी आंतरराष्ट्रीय विकास वित्त पुरवठा परिषद होणार आहे. जागतिक स्तरावर शाश्वत विकास ध्येय प्राप्त करण्यात मंदी असूनही मूलभूत पायाभूत सुविधा, आरोग्य, शिक्षण आणि डिजिटल उपलब्धता या क्षेत्रातील भारताची प्रगती दोन हजार पंचवीसच्या अहवालामधून आपल्याला दिसते की जागतिक स्तरावर शाश्वत विकास ध्येय प्राप्त करण्यामध्ये सध्या मंदी चालू असताना सुद्धा भारतामध्ये भारताची प्रगती झालेली आपल्याला दिसून येते ह्या अहवालावरून. शाश्वत विकास निर्देशांकामध्ये काय असतं तर शून्य ते शंभर गुणांच्या प्रमाणामध्ये ही प्रगती मोजली जात असते. आता शंभर म्हणजे देशानं सर्व सतरा उद्दिष्ट साध्य केली आहेत आणि शून्य म्हणजे कोणतीही प्रगती देशानं केलेली नाही. सस्टेनेबल डेव्हलपमेंट सोल्युशन नेटवर्क या संस्थेमार्फत हा अहवाल सादर केला जातो. हा विकास हा शाश्वत विकास अहवाल कोणामार्फत सादर केला जातो तर सस्टेनेबल डेव्हलपमेंट सोल्युशन नेटवर्क ही संस्था हा शाश्वत विकास अहवाल सादर करते आणि त्यांनी तो शाश्वत विकास अहवाल दोन हजार पंचवीस सादर केलेला आहे. शाश्वत विकास ध्येय निर्देशांकाची पार्श्वभूमी काय तर पंचवीस ते तेवीस सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंधरा या कालावधीमध्ये अमेरिकेतील न्यूयॉर्क येथे शाश्वत विकास परिषद संपन्न झाली दोन हजार पंधराला. या परिषदेमध्ये दोन हजार पंधरा ते दोन हजार तीस या कालावधीत जगानं काय साध्य करायचे ही उद्दिष्ट या परिषदेमध्ये मांडण्यात आलेली आपल्याला दिसतात. या उद्दिष्टांनाच शाश्वत विकास ध्येय असं म्हणतात. पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंधरा रोजी संयुक्त राष्ट्रसंघाच्या एकशे त्र्याण्णव सदस्य राष्ट्रांनी या विषयपत्रिकेचा स्वीकार केला आणि या विषयपत्रिकेत ब्याण्णव परिच्छेदेत सतरा ध्येय आणि एकशे एकोणसत्तर लक्ष आहेत. ब्याण्णव परिच्छेद, सतरा ध्येय आणि एकशे एकोणसत्तर लक्ष हे लक्षात ठेवा. सतरा ध्येय आहेत आपली आणि एकशे एकोणसत्तर लक्ष आहेत. या शाश्वत विकास उद्दिष्टांची ऐतिहासिक पार्श्वभूमिका आहे.
तर शाश्वत विकासाची संकल्पना सर्वप्रथम एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये ब्रटलँड आयोगाच्या अहवालामध्ये भविष्यातील पिढ्यांशी तडजोड न करता सध्याच्या गरजा पूर्ण करणारा विकास म्हणून परिभाषित केली. शाश्वत विकास म्हणजे काय? तर भविष्यातील पिढ्यांशी तडजोड न करता सध्याच्या गरजा पूर्ण करणारा विकास. सध्याच्या गरजा तर पूर्ण झाल्या पाहिजे, पण भविष्यातील पिढ्यांच्या शी तर कसलीही तडजोड होता कामा नये, त्यांना सग नैसर्गिक साधन संपत्ती उपलब्ध असली पाहिजे. नाही तर सगळं आपणच संपवून टाकायचो आणि भविष्यामध्ये ते काय राहायचं नाही. त्यांच्या पिढ्यांशी त्यांच्याशी राखून ठेवून त्यांच्याशी कसलीही तडजोड न करता हा सध्याच्या पिढ्यांशी गरजा पूर्ण करणारा विकास म्हणजेच शाश्वत विकास. तो कायम होत राहिला पाहिजे, जो भविष्यातील पिढ्यांचा विचार करून होतो असा विकास. दोन हजारमध्ये गरिबी, उपासमार, रोग, निरक्षरता, पर्यावरणाचा ऱ्हास, लिंग असमानता या समस्यांवर मात करण्यासाठी सहस्राब्दी विकास उद्दिष्ट मिलेनियम डेव्हलपमेंट गोल्स ही स्वीकारण्यात आली आणि एकोणीसशे नव्वदच्या पातळीनुसार दोन हजार पंधरासाठी काही लक्ष्यसुद्धा निश्चित करण्यात आले. शाश्वत विकास उद्दिष्टे त्यांचे मुख्य तत्व काय आहेत? तर सार्वत्रिकता, विकसित आणि विकसनशील अशा सर्व देशांनाही लागू असणारे, सार्वत्रिक असणारे, एकात्मता, शाश्वत विकास ध्येय एकमेकांना जोडलेले असताना एकामधील प्रगती इतरांना आधार देणारे, कोणालाही मागे सोडले जाऊ नये, दुर्लक्षित असून असुरक्षित घटकांनाही प्राधान्य दिले जाईल, बहुभागधारक दृष्टिकोन, सरकार, व्यवसाय, नागरिक समाज, नागरिकांनी सामूहिक कृती करणं आवश्यक आहे. शाश्वत विकास अहवाल जो सादर केला त्याचे प्रमुख मुद्दे काय आहेत? तर बघा, जागतिक मुद्दे याच्यामध्ये दोन हजार तीसपर्यंत शाश्वत विकास उद्दिष्टांपैकी केवळ सतरा टक्के उद्दिष्ट साध्य करण्याच्या मार्गावर आहेत. त्र्याऐंशी टक्के उद्दिष्टांमध्ये मर्यादित आणि उलट काही प्रगतीसुद्धा दिसून आलेली असा हा अहवाल सांगतोय. सतरा टक्केच उद्दिष्ट साध्य करण्याच्या मार्गावर आहेत, त्र्याऐंशी टक्के उद्दिष्टांमध्ये तर मर्यादितपणा आला आणि काही तर उलटसुद्धा चाललेत. दोन हजार वीसपासून जागतिक प्रगती खुंटली, विशेषतः एस डी जी टू शून्य उपासमार, एस डी जी फोर्टीन पाण्याखालील जीवन आणि एस डी जी फिफ्टीन जमिनीवरील जीवन, एस डी जी सिक्स्टीन शांतता, न्याय आणि मजबूत संस्था यांच्यामध्ये जरा प्रगती खुंटलेली आपल्याला दिसून येते. जी ट्वेंटी देशांमधील ब्राझील आघाडीवर आहे, तर आर्थिक सहकार्य आणि विकास संघटना देशांमध्ये चिली आघाडीवर आहे. प्रमुख जागतिक करारांमध्ये माघार घेतल्यानंतर शाश्वत विकास उद्दिष्टांना विरोध केल्यानंतर अमेरिकेला या निर्देशांकात सर्वात एक शेवट म्हणजे एकशे त्र्याण्णवच्या क्रमांकावर स्थान दिलं गेलेलं आहे. अमेरिका सगळ्यात शेवट आहे, त्याला कारण तर त्यांनी उद्दिष्टांना विरोध केला आहे आणि त्या करारामधून त्यांनी माघारसुद्धा घेतलेली. संयुक्त राष्ट्रांच्या बहुपक्षीय वचनबद्धतेनुसार बार्बाडोस हा पहिल्या क्रमांकावर आहे, त्यानंतर जमैका आणि त्रिनिदाद आणि टोबॅकोचा क्रमांक लागतो आणि दिसतो आपल्याला. आता प्रगती कशा कशात झालेली आहे? तर जागतिक स्तरावर अडचणी असूनही मूलभूत सेवा, पायाभूत सुविधांमध्ये लक्षणीय प्रगती दिसून आली. याच्यामध्ये मोबाईल ब्रॉडबँडचा वापर S D G nine sustainable development goals, वीज उपलब्धता सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्समध्ये सेवन, इंटरनेट उपलब्धता, S D G nine and पाच वर्षाखालील नवजात मृत्यूमध्ये घट, सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स थ्री. तर अधोगती कशामध्ये झाली? तर दोन हजार पंधरापासून पाच शाश्वत विकास उद्दिष्टांमध्ये अधोगती झाल्याचं आपल्याला दिसतं. याच्यामध्ये लठ्ठपणा दर, sustainable development goals two, press स्वातंत्र्य एस डी जी सिक्स्टीन, लाल यादी निर्देशांक S D G fifteen, nitrogen व्यवस्थापन एस डी जी टू, भ्रष्टाचार धारणा निर्देशांक एस डी जी सिक्स्टीन यांच्यामध्ये अधोगती झालेली आपल्याला दिसून येते. तर शाश्वत विकास निर्देशांकामध्ये भारताची कामगिरी काय? तर दोन हजार पंचवीसमध्ये ज्या शाश्वत विकास निर्देशांक भारत नव्याण्णव क्रमांकावर असून सदुसष्ट पॉईंट झिरो गुणांसह भारताने प्रथमच अव्वल शंभर देशांमध्ये स्थान मिळवले. वीज उपलब्धतेत सुधारणा झाली S D G seven, internet आणि मोबाईल ब्रॉडबँड एस डी जी नाईनमध्ये सुधारणा झाली. पाच वर्षाखालील आणि नवजात मृत्यूदर एस डी जी थ्री यामुळे भारताची प्रगती झालेली आपल्याला दिसून येते. वरील शाश्वत विकास उद्दिष्टांमध्ये यश मिळूनही भारताला अनेक देशांप्रमाणे जैवविविधता, शाश्वत शेती आणि हवामान कृतीमध्ये आव्हानांचा सामना करावा लागतच आहे. निष्कर्ष काय सांगता येईल या अहवालाचा? शाश्वत विकास निर्देशांकात पहिल्या शंभरमध्ये भारताचा प्रवेश गरिबी निर्मूलन, आरोग्यसेवा आणि स्वच्छ ऊर्जेतील प्रगती अधोरेखित. स्वच्छ ऊर्जा, गरिबी निर्मूलन आणि आरोग्यसेवा यामुळे भारत पहिल्या शंभरमध्ये गेला आहे. परंतु हवामान वित्तपुरवठा तफावत, साथींच्या आजारामुळे निर्माण झालेल्या अडचणी अशी जागतिक आव्हाने या प्रगतीला धोका निर्माण करते. दोन हजार तीसच्या अजेंडा साध्य करण्यासाठी बहुपक्षीय सहकार्य, वित्तपुरवठा सुधारणा, स्थानिक सहभाग, केंद्रात अंमलबजावणी ही धोरणं आवश्यक असलेली आपल्याला दिसून येतात. तर शाश्वत विकास अहवाल दोन हजार पंचवीस याचं थोडक्यात आपण माहिती पाहिली. धन्यवाद.